आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
स्वराज्य नावाचा देव आपलासा केला म्हणून तर खऱ्या अर्थानं मासाहेब जिजाऊंच्या पोटी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा रौद्र अवतार माझा शिवबा राजा जन्माला आला. मायबाप, खऱ्या अर्थाने या भगव्याच्या अस्मितेचा पाईक जन्माला आला म्हणून तर मासाहेबांनी खऱ्या अर्थानं माझ्या राजाला असं घडवलं की या लोक कल्याणकारी स्वातंत्र्याचा उदय झाला महाराज. म्हणून या महाराष्ट्राला नव्हे नव्हे तर या सृष्टीच्या नवचैतन्याला शेवटचा अग्रभागी करस मिळाला, त्याचं नाव म्हणजे राजा शिवबा. आय शिवबा. खऱ्या अर्थानं या भगव्याच्या अस्मितेचा एक वादळ या महाराष्ट्राच्या मातीत घडलं. या महाराष्ट्राच्या मातीनं खऱ्या अर्थानं असा एक राजा पाहिला ज्या राजांच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी आहोत. पण मासाहेब जिजाऊंनी खऱ्या अर्थानं बाळराजांना घडवलं म्हणून तर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये दोन राजे असे जन्माला आले. पहिले राजे म्हणजे छत्रपती शिवराय आहे आणि दुसरे म्हणजे धर्मवीर संभाजी राजे आहे. या भगव्याच्या अस्मितेसाठी, या भगव्याच्या सन्मानासाठी माझ्या राजानं आयुष्याचं रणकंद केलं. अरे कसं जगावं हे शिकवणारे माझे शिवराजे आहेत, तर कसं मरावं हे सांगणारे आणि मरणानंतर हे जिवंत कसं राहावं हे सांगणारे माझे शंभू राजे आहे, शंभू राजे आहे. अहो खऱ्या अर्थानं जीवनाच्या या प्रत्येक पैलूवरती माझा राजा अग्रभागी राहिला म्हणून तर स्वराज्याचं रणकंद उभा राहिला. पण याच राजाचा इतिहास समजून घ्यायचा म्हटलं तर खऱ्या अर्थानं इतिहासाच्या पानांच्या पलीकडे जावं लागतं आणि मग खऱ्या अर्थानं माझ्या राजाचं चरित्र आपल्या समोर येतं. काय होता तो कालखंड? टाळ. काय होता तो कालखंड? त्या कालखंडाच्या सामोरे जायचं म्हटलं तर वर्तमानाची परिस्थिती असून चालत नाही, त्यासाठी निघावं लागतं भूतकाळाच्या खोल गर्भांमध्ये. आणि मग त्या भूतकाळाच्या खोल गर्भांमध्ये गेलं की या भगव्याची अस्मिता समोर येते आणि त्या भगव्याच्या अस्मितेसमोर एक चिरंतन काळ समोर येतो. त्या काळाच्या पलीकडे जाऊन पाहिलं, मग दिसलं ते सुवर्णपान. त्या सुवर्णपानाच्या पलीकडे जाऊन पाहिलं आणि मग तो समोर आला कालखंड. इसवी सन 1600 आदिलशाहीचं स्तोम माजलं होतं, निजामानं डोकावर काढलं होतं. पृथ्वीराज चव्हाण यांच्या मृत्यूनंतर अलाउद्दीन खिलजी वेगानं महाराष्ट्राच्या दिशेनं सरकत होता. चार यवनी सत्ता महाराष्ट्राच्या पोलादी छातडावर थय थया नाचत होत्या. सगळीकडे दुःखाचा हाका. सजवत नाही तर निर्जित दगडांनीही आदिलशाही मान्य केली होती.
दुःख, यातना याशिवाय महाराष्ट्राच्या वाट्याला काहीच नव्हतं. महाराष्ट्र या अंधकारमय वातावरणात शोधत होता तो उद्याचा सुवर्ण प्रकाश, तो उद्याचा सुवर्ण तारा. पाहता पाहता शहाजी राजांनी पुण्यावर भगवा फडकावला, पण आदिलशहानं पुन्हा बेचिराग केलं आणि दिवस गेलेला मासाहेब जिजाऊंना शिवनेरीच्या कुशीत ठेवून राजे नाईलाजानं आदिलशाहीच्या मुशीत गेले आणि महाराष्ट्र पुन्हा एकदा आदिलशाहीच्या काळोखी साम्राज्यात अंधकारला गेला. अरे मासाहेबांच्या काळजाला चरे पडले. खऱ्या अर्थाने या रयतेला वाली कुणीच नाही का? ही रयत पोरकी झालेली गद्दार नाही का? अरे या रयतेला वाली कुणीच नसेल का? या भगव्याची अस्मिता चिरंतन राहणार नाही का? अरे हा तोच भगवा जो प्रभू रामचंद्रांनी सत्ययुगात आपल्या खांद्यावर पेलला, हा तोच भगवा जो भगवान श्रीकृष्णांनी लीलया द्वापार युगात खांद्यावर पेलला, हा तोच भगवा जो माझ्या ज्ञानोबा तुकोबांनी खांद्यावर घेऊन वारकरी संप्रदायाचा कळस चढवला. पण हा भगवा काळोखी अंधकारामध्ये खाली खेचला जातो, त्याला घडवणारे कोणीच नाही का? त्याला घडवणारे कोणीच नाही का? ज्याप्रमाणे धर्मस्थापनेसाठी माता कौशल्याच्या पोटी प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला, ज्याप्रमाणे धर्माच्या उत्खननासाठी, धर्माला वाचवण्यासाठी भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला, ज्याप्रमाणे धर्माच्या खऱ्या अर्थानं तेजोवलय कळसरूपी चढवण्यासाठी माझ्या तुकोबा ज्ञानोबारायांचा जन्म झाला, त्याचप्रमाणे या खंगलेल्या रयतेला त्रसलेल्या रयतेसाठी ही जिजाऊ उद्याच्या माझ्या लेकराला घडवेल. आणि पाहता पाहता मा शिवाई समोर मा साहेब नतमस्तक झाल्या आणि मुखातून बोल वाटले, हे अंबिके रणचंडिके वरदाने वरदान दे, उन्मत्त सिंहासने चिरपाड आणि आमचा पुत्र दे. आणि फाल्गुन महिना शिशिर ऋतू हस्त नक्षत्रावर पृथ्वीचे वैभव व्यक्त करणारे आठही ग्रहानुकूल असताना 19 फेब्रुवारी 1623 आज तिथीनुसार खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा रौद्र माझ्या शिवबा राजेंचा जन्म झाला.
शिवनेरीवर शुभ जन्मला राजांचा अधिपती, राजांचा अधिपती, दैवत छत्रपती राम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती राम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती राम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती राम दैवत शिवबाचे मावळे आम्ही, नाही आम्हा कुणाची भीती. शिवबाचे मावळे आम्ही, नाही कोणाची. आई शिवाई आई जिजाई आशीर्वाद हो पाठी, आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती नाम ते दैवत छत्रपती. जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी.
क्षत्रिय कुलोवत सिंह सरोदेश्वर योगीराज हंदमत बादशाह छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज. विठ्ठल लक्षात घ्या मायबाप, माझा राजा या मातीमध्ये जन्माला आला, पण राजे जन्मता शूरवीर होते का? राजे जन्मता ज्ञानी होते का? राजे जन्मता खऱ्या अर्थानं समाजाच्या कल्याणाचा उद्धाराचा वसा घेऊनच निर्माण झाले होते का? अरे मासाहेबांनी बालराजांना असं घडवलं म्हणून तो शिवराजे छत्रपती शिवराय झाले. जाऊ द्या महिला वर्ग, मी तुमच्या मुलासारखा आहे. फक्त मुलगा या नात्यानं एक प्रश्न विचारतो, तुम्हाला असं वाटत नाही का हो? आपल्याही पोटी उद्याचे शिवराजे जन्माला यायला हवे, आपल्याही पोटी उद्याचे विवेकानंद जन्माला यायला हवे, आपल्याही पोटी उद्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले जन्माला यायला हवे, आपल्याही पोटी उद्याचे सीतामाई खऱ्या अर्थानं रुक्मिणी माता आणि मासाहेब जिजाऊ जन्माला यायला हवे. फॅरन लवलीचा जमाना आलाय महाराज. आता आम्हाला वाटतं आमची मुलगी विश्वसुंदरी म्हणून घडावी. इथं शिवजयंती निमित्त एवढा सुंदर या तरुणाईनं खऱ्या अर्थानं kirtan एक दिवसीय महोत्सव आयोजित केलाय आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं नाशिकला एखाद्या चित्रपटाचं शूटिंग चालू आहे आणि त्यांचा त्या कलाकारांनी असा विचार केला की आता येवल्यामध्ये एवढा सुंदर खऱ्या अर्थानं शिवजयंती महोत्सव भरलाय, मग आपण भेट द्यायला इथं येऊ. आणि एवढीच बातमी सकाळपासून संपूर्ण येवल्यामध्ये फिरली की इथं आज शिवजयंतीच्या निमित्तानं भेट द्यायला काही अभिनेत्री येणार आहेत. इथं बसायला जागा राहील? या आजूबाजूच्या कोणत्याही गावात एक तरी माणूस सापडेल का हो? सगळे कुठं असतील? कुठं असतील? इथं. पण इथं एकच विचार करा महिला वर्ग, मी तुमच्या मुलासारखा आहे. ह्याच अभिनेत्री ज्यावेळेस समोरून येत असेल ना, कोणीतरी शिट्ट्या वाजवत असेल, कोणी काहीतरी गलिच्छ कमेंट पास करत असेल आणि कोणातरी विक्षिप्त वासनांध नजर त्यांच्या शरीरावर फिरत असेल, आम्हाला वाटतं आमच्या मुलींकडे समाजानं त्या नजरेनं पाहावं. आपल्या मुलीला कधीही विश्वसुंदरी बनवण्याचा अट्टाहास करू नका. बनवायचंच असेल तर आजच्या दिवशी एकच शपथ घ्या, आपल्या मुलीला विश्वसुंदरी नव्हे तर संस्कार सुंदरी बनवा मायबाप, संस्कार सुंदरी बनवा.
कारण खऱ्या अर्थानं हे जग जिच्या पाया पडतं तिला सीता म्हटलं जातं, तिला मीरा म्हटलं जातं, तिला मासाहेब जिजाऊ म्हटलं जातं, तिला अभिनेत्रीच्या नावानं कुणीच ओळखत नाही हो. मग रूपाच्या सौंदर्यतेला महत्वच नाही का महाराज? असंही मी म्हणणार नाही. आपल्याला वाटतं बा तरुण पोरं कीर्तनांना येत नाही, पण आपल्यापेक्षा मोठा kirtan महोत्सव त्यांचा राहतो महाराज. 28 दिवसापूर्वी येऊन गेला. 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डेला त्यांचं काल्याचं kirtan राहतं. आणि त्या दिवशी जर त्यांना एखादी देवी प्रसन्न झाली, पप्यानं आणली गोरीपान बायको घरी, पप्यानं बायको गोरीपान केली, पण जर तिचा स्वभाव चांगला नसेल, ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? स्वर्ग होईल का नरक? नरक. आणि एखादी सावळी मुलगी असू द्या, पण जर स्वभाव अत्यंत चांगला असेल, ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? स्वर्ग. कारण गुणांची सौंदर्यता काळानुसार वाढणारी आहे आणि रूपाची सौंदर्यता काळानुसार कमी होणारी आहे. आम्ही कोणत्या सौंदर्यतेला महत्व देतोय याचा विचार करायला हवा. मी दिसते कशी, मी दिसते कशी याचा विचार मासाहेब जिजाऊंनी कधीच केला नाही. म्हणून माझ्या प्रत्येक इथं बसलेल्या जिजाऊला एकच मागणं आहे, मी दिसते कशी, मी दिसते कशी यापेक्षा मी वागते कशी, आल्या गेल्या पाहुण्यांचा आदर तिथे करते कशी आणि आपल्या सासू सासऱ्यांसोबत राहते कशी, याला तुम्ही प्राधान्य देणं काळाची गरज आहे. अहो आम्ही किती मोठ्या घरात राहतो आणि किती स्क्वेअर फूटच्या बंगल्यात राहतो, माझ्या बहिणींनो या गोष्टीला कधीच किंमत देऊ नका. पण आमच्या घरातल्या सासू सासऱ्यांसकट आम्ही किती जणांच्या हृदयात आहोत, माझ्या बहिणींनो याला सगळ्यात मोठी किंमत आहे. आणि एवढे एक वाक्य जरी तुम्ही आजच्या या शिवजयंती निमित्त कीर्तनातून घेऊन गेलात, मला तुमचं माहित नाही, भगवंताच्या दरबारातली आजची सेवा यशस्वी असेल मायबाप.